हाय फ्रेंड्स, माझ्या न्यू vlog मध्ये तुमचे स्वागत आहे. न खाई भोगी तो सदा रोगी, याचाच अर्थ आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. तर आज आहे भोगी. मी आज बनवणार आहे भोगीची भाजी. त्यासाठी इथे घेतला आहे घेवडा, ओला कांदा चिरून घेतला आहे, भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा तीळ, लसूण चेचून घेतला आहे, ओल्या कांद्याची पात, गाजर कट केलेले, पावटा, हरभरा, वाटाणा, ओला वाटाणा घेतला आहे आणि थोडा फ्लॉवर घेतला आहे, वांगे व बटाटा घेतला आहे. या सगळ्या भाज्या आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी एक कढई घेतली आहे. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये तेल सोडून घेऊयात. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ केले जातात. मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून केलेली भाजी. भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी ही उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. तेल गरम झाले, त्यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी, तीळ घालून घेऊयात. बारीक चेचलेला लसूण व बारीक कट केलेला कांदा भाजून घेऊयात चांगला. तुम्हाला माहिती आहे का भोगी का साजरी केली जाते? तर इंद्रदेवताने धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी केली जाते. आणि हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. कांदा भाजून झाला आहे, त्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेऊयात. त्या चांगल्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये सर्व भाज्या भाजून घेतल्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट घालूयात. लाल तिखट पण तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. 2 चमचे शेंगदाण्याचे भाजलेले कूट व कोमट केलेले पाणी घालून घेऊयात.
चवीनुसार मीठ, कोथिंबीर थोडी, व गरम मसाला. झाकण ठेवून भाजी शिजण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत बाजरीची भाकरी बनवत आहे. त्यासाठी मी पाणी गरम केले आहे. बाजरीचे पीठ मी चाळून घेतले आहे. त्यामध्ये गरम केलेले पाणी घालून घेऊयात व चांगले मळून घ्यायचे आहे. बाजरीच्या पिठामध्ये थोडे मीठ घालून घेऊयात चवीसाठी व चांगले मळून घेऊयात. भाकरीला तीळ लावून घ्यायचे आहे. भाकरी फुगली. भाजी शिजले का पाहूयात. बटाटा नको म्हणतोय, राहू दे. भाजी शिजले, गॅस बंद करूयात. भोगीच्या दिवशी घरातील देवांची पूजा करून वरील पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. भोगीच्या दिवशी सुवासिनींना जेवणासाठी बोलवले जाते. जर शक्य नसेल तर वरील पदार्थाची शिधा त्यांच्या घरी पोहोचवली जाते. मी इथे हळदी कुंकू पण लावत आहे त्यांना व बनवलेले ताट देऊन आले आहे.